पुण्याच्या भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे रेल्वे स्टेशनचं नाव श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे असं ठेवावं अशी मागणी केली आहे मात्र त्यांच्या या मागणीवर आता राजकीय वादंग निर्माण झाला असून ठाकरेंच्या शिवसेना गटानं यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे या पार्श्वभूमीवर पुण्यात ठिकठिकाणी थीक कोथरूडच्या बाई आपल्याला नामांतरांची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा अशा आशयाचे पोस्टर्स झळकलेत या बॅनरबाजीमुळे शहरात राजकीय वातावरण निघालं असून भाजप आणि ठाकरे गट यांच्यातील शाब्दिक चकमक अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे खर तर कोथरूडच्या एका बाईला असं वाटतंय की पुण्याचं नाव हे झोरले बाजीराव झालं पाहिजे पण एक महिला म्हणून त्यांना ज्या राजमाता जिजाऊनी पहिला सोन्याचा नांगर या पुणे शहरामध्ये फिरवला त्या भासाहेब जिजाऊंचं त्यांना नाव का घेऊ नाही वाटलं ज्या पहिली महिलांची शाळा या देशामध्ये त्या पुण्यात सुरू ज्या सावित्रीबाई फुलेंनी केली त्यांचं नाव त्यांना हो का घेऊशी नाही वाटलं अहिल्याताई होळकर आहेत संत मुक्ताबाई आहेत त्यांची नावं त्यांना हो का घेऊशी नाही वाटली हा प्रश्न मुळात आम्हाला पडलेला आहे ही पुण्याची भूमी साधू संतांच्या पदस्पर्शाने पाहून झालेली ही पुण्याची भूमी आहे आणि ह्या भूमीला एक ह्या सगळ्या लोकांचा एक नैचिक्यवान इतिहास लाभलेला आहे त्यामुळे पुण्याचं नाव कसंही बदलण्याचा विचार या लोकांनी करू नये अशी आमची विनंती राहील त्याचबरोबर या बाईचे मला वाटतं तीन चार वर्ष राहिलेले आहे संविधानिक पदाचे त्यामुळे कदाचित ती बाई तिचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे स्टंट करते का हे बोलते आहे का असाही त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे त्यामुळे मला तर तेच वाटतं आहे की ती अस्तित्व टिकवण्यासाठी बोलते आहे तर असं काय बोलू नको इथे शेवटचे तीन चार वर्ष आहेत अस्तित्व टिकवण्याचे तर ते अस्तित्व टिकाव जास्त बाकीची लुडबूल करू नकोस जय हिंद जय महाराष्ट्र